Anjali Kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मुळ्याच्या पानांची भाजी. तर काही वेळेस काय होतं की मुळाची पानं आपण फेकून देतो, पण मुळ्याच्या पानाची भाजी इतकी छान होती की तुम्ही एकदा करून बघा. तर मी आज जी करून दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे ही मुळ्याची गड्डी तीन दिवस झाले मी आणलेली आहे, एकदम ताजा मुळा आहे. तर मी अशा भाज्या ठेवते बघा. तुम्ही अगदी पंधरा दिवस जरी ही भाजी मेथीची असो किंवा कोथिंबीर असो काही असो, तुम्ही जर अशा पद्धतीने ठेवली ना कापडामध्ये कुठल्याही गुंडळून, तर हे मी पांढरा कापड घेतलेले त्यात गुंडळून ठेवलेली. तर भाजी बघा आपली कशी राहिलेली आहे, तर मस्त आपली ताजी तवानी भाजी राहिलेली. बिलकुल फ्रीजमध्ये सुद्धा ठेवली तरी हिला पाणी वगैरे काही सुटत नाही. फक्त हिला अशा कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडळून कुठली पण पालेभाजी तुम्ही ठेवा, अशी ताजी एकदम भाजी राहते. अगदी दहा दिवस जरी तुम्ही दहा दिवसानंतर जरी ही भाजी काढली ना तरी अशीच राहणार. तर अशा पद्धतीने मी अशा ह्या भाज्या ठेवते. हं, तर इथं बघू शकता तुम्ही, आपण ही एक मुळ्याची गड्डी घेतलेली आहे ताजी छान अशी. तर आपल्याला ह्यातले मुळा पाला पण घ्यायचा आहे, मुळे पण घ्यायचा आहे. इथं आपल्याला लागणारे फोडणीसाठी तेल, इथे मी ह्या दहा ते बारा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्यात. लसूण हा आपल्याला जास्त प्रमाणात भाजीला घालायचा आहे, कारण की त्याशिवाय भाजी छान लागत नाही आपली. तर लसणाचं प्रमाण प्रमाण आपण जास्त ठेवले. इथे एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ. आपण मुळ्याची जो पाला आहे तो वेगळा केलाय, इकडे मुळा वेगळा केलाय. आता मी इथे हा बारीक चिरून घेते. तर इथं बघू शकता मुळाची पानं आपण अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली आणि इथं मुळा पण असा आपण कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचे आपण इथं याला फोडी फोडी केलेल्या आहेत. आता हे आपण भाजी मीठ टाकून उकडायला टाकणार आहे. इथं मिरच्या टाकल्यात, लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं, असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आता. हं, तर भाजी आपण इथं धुवून घेतली तीन ते चार वेळा. आधी टाकू ह्याच्यात आपण असा मुळा, मुळा जरा खाली टाकूया थोडासा आणि वरती आपण हा पाला ठेवूया. पण थोडंसं असं मीठ, म्हणजे ती भाजीचा मुळा आहे तो आपला चांगला लागतो. थोडंसं मीठ टाकून आणि ह्याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकूया. आपण एक पेला भर असं फक्त पाणी, जास्त काही टाकायचं नाही आपल्याला. गॅस चालू करूया आपण इथं आणि गॅसवर हे मुळा आपण झाकण टाकून एक पाच ते सहा मिनिटं फक्त उकडून घेऊया. हां, इथं असं झाकण टाकून पाच सहा मिनिटं फक्त याला जरा मोठ्या गॅसवर उकडून घेऊया. तर इथं आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आपण जरा भाजी उकडूया आपली आणि फक्त असं जरा वर खाली करून घेऊया. आपण भाजी उकडून काय घेतोय की आपण जरा मीठ टाकून ही मुळा शिजवला की भाजीला चव येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळ्याच्या भाजीने पोटामध्ये थोडी आग होती बघा, तर ह्यातलं जे पाणी ते पिळून टाकल्यानंतर थोडं तसं काही होण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे आपण इथं मुळा मुळा आहे तो उकडून घेतोय.
अजून दोन मिनिटं ठेवूया. तर आता पुन्हा दोन मिनिटं झाले, आपण आता हे काढून घेऊया. मुळ्याची भाजी ती आपली आता थोडी शिजलेली आहे. गॅस बंद करून टाकूया. आणि इथे ह्या परातीमध्ये मुळा आहे तो आपण काढून घेतोय. तर इथं बघू शकता मुळ्याची भाजी ती आपण एका परातीत ओतून ठेवली होती, ती आता चांगली थंड झालेली आहे. आता मुळ्याची भाजी आपण हातात घेऊया अशी आणि फक्त अशी हाताने हिला पिळून घ्यायची आपल्याला, अशी हिला पिळून घेऊया. तर मुळ्याची भाजी आपण इथं पिळून ठेवलेली आहे. इकडं आपण ही मिरची वाटून घेतलेली आहे, लसूण मिरची जिरं. आता आपण लगेच गॅस लावूया इथं. इथं आपली कढईमध्ये टाकू आपण एक पळीभर तेल. अगदी साधी सोपी मुळ्याची भाजी, खूप वेळ असा लागत नाही तिला. तेल तापले तर टाकू जिरं, तिथे टाकूया आपण मिरचीचं वाटण. तिखट तुमच्या आवडीने टाका तुम्ही, मी माझ्या आवडीने टाकते इथं तिखट, कारण मिरच्या तिखट आहेत. एवढंच टाकलेलं आहे आपण. वाटण वाटण येते आपलं चांगलं परतून घेऊया. मस्त लागते अशी भाजी, तुम्ही नक्की करून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता मिरची चांगली आपली तळून निघालेली आहे, लसूण पण चांगला त्यातला लाल झालाय. आता आपण जी भाजी इथे घेतलेली आहे ती टाकून देऊ याच्यामध्ये. ती टाकून दिली आपण, थोडं त्याच्यावर मीठ टाकूया. पहिलं पण आपण उकडताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता ही भाजी इथे आपण अशी घालून घेऊया. थोडं भाजीमध्ये आपण तेलाचं प्रमाण जास्त टाकणार आहे. जरा तेल मीठ मीठ मिरची असली की अशा साध्या भाज्या पण चवीला खूप छान लागतात. ह्याच्यासोबत शिळी भाकरी किंवा ताजी भाकरी ह्या दोन्हीपैकी जर असेल तर जेवणाची एक मज्जा आहे ती वेगळीच असते. तर भाजी आता आपली चांगली होतीये, याच्यावर टाकू आपण जरा असं थोडं आतलं झाकण टाकते मी आणि एक बारीक गॅसवर एकदम आपण दोन मिनिटं ठेवू. दोन मिनिटं झाले इथं झाकण काढूया आपण. तिला आपल्याला जवळजवळ पाच सहा मिनिटं शिज अशी तेलावर परतून घ्यायची, कारण जेव्हा आपण पहिली तिला उकडली तेव्हा एवढी छान अशी उकडलेली नव्हती. त्यातला मुळा कच्चा राहिला तरी चालू शकतो, पण पानं ही व्यवस्थितच झाली पाहिजे.
एकदा ह्याला दोन मिनिटं झाकण टाकते मी. तर इथं बघा पुन्हा आपले दोन ते तीन मिनिटं झालेत. अशी आपण जवळजवळ सहा ते सात मिनिटं भाजी उकडल्यानंतर पण परतून घेतली. भाजी छान झालेली आपली. मुळा पण त्यातला छान शिजलाय. ह्यातले जो आपण मुळ्याचा पाला घेतला होता तो पण छान शिजलाय. आता गॅस बंद करून आपण इथं वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे, मस्त अशी. आपण मुळ्याच्या पानांची आणि मुळ्याची अशी मिळून एक मिक्स भाजी तयार केलेली छान अशी, चवीला खूप भारी लागते मस्त. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.